शेवटचा श्लोक. कवी श्री नारायण वामन टिळक. वृत्त वसंत तीलक. क्षणोक्षणी पडे उठे परि बळे उडे बापडी, चुके पथहि येउनी स्तिमित दृष्टीला झापडी. किती घळघळा गळे रुधिर कोमलंगातुनी, तशीच निजकोटरा परत पातली पक्षिणी. म्हणे निजशिशूप्रती अधिक बोलवेना मला, तुम्हास अजि अंतिचा कवळ एक मी आणिला. करा मधुर हा चला भरविते तुम्हा एकदा, करो जतन यापुढे प्रभू पिता अनाथा सदा. आहा मधुर गाउनी रमविले सकाळी जना, कृतघ्न मज मारतील नचही मनी कल्पना. तुम्हास्तव मुखी सुखे धरुनी घास झाडावरी, क्षणैक बसले न तो शिरत बाण माझ्या उरी. निघून नर जातीला रमविण्यात गेले वय, म्हणून वधिले मला. किती दया कसा हा नर, उदार बहुशूर हा नर खरोखरी जाहला. वधून मज पाखरा निरपराध की दुर्बला, म्हणाल भुलली जगा विसरली प्रिया लेकरा. म्हणून अतिसंकटे पातले मी घरा, नसे लवही उष्णता नच कुशीत माझ्या शिरा. स्मरा मज बरोबरी परी दया घना ईश्वरा, असो रुधिर वाहुनी नच भिजो सुशय्या तरी. म्हणून तरुच्या तळी निजलती द्विजा भुवरी, जिवंत बहु बोलके किती सुरम्य ते उत्पल. नरे धरुनी नाशिले खचित थोर बुद्धी बल. मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक. चंचू तशी चौघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले.